नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता सध्या पाऊस खूप पडतोय. मागच्या पंधरा वीस दिवस किंवा महिनाभर झाला असेल आपल्याकडे पावसाळी स्थिती आहे. आज तर सकाळी काय झालं, प्रचंड प्रमाणात धुकं पडलं होतं, दव पडलं होतं. याच्यामुळे टोमॅटो सारख्या पिकामध्ये Bacterial Bilght या रोगाची लागण खूप मोठ्या प्रमाणात होते. गेल्या वर्षी देखील जुलै महिन्यातल्या ज्या लागवडी होत्या याच्यावरती हाच प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. Bacterial Bilght काय, तर पानांवरती, काडींवरती, तसंच फळांवरती, फुलांच्या देठावरती काळे डाग येतात आणि हा रोग येतो जीवाणूंमुळे. त्याच्यामुळं या ह्याच्यावरती फवारणी करताना काळजी घेणं गरजेचं आहे, जीवाणूनाशक मारणं गरजेचं. पण गफलत काय होतंय, जीवाणूनाशकामध्ये फक्त कासोबी, स्ट्रेप्टोसायक्लिन या फवारण्याकडे आपण लक्ष देतोय, पण याच्यासोबत जीवाणूनाशकमध्ये कॉपर आहे, मॅन्कोझेब म्हणजे एम पंचेचाळीस हे सगळ्यात चांगलं जीवाणूनाशक म्हणून काम करतं बुरशीनाशकासोबत. तुम्हाला ज्या फवारणीचं नियोजन करायचं याच्यामध्ये एकच लक्षात घ्या की प्रत्येक वेळेस तुम्हाला कॉन्टॅक्ट फंजीसाईडमधलं मॅन्कोझेब जे बुरशीनाशक आहे हे वापरायचं. मग तुम्हाला फवारणीसाठी जे पर्याय मी दोन तीन सांगतो, याच्यामध्ये पहिलं आहे संचार फोर्टी अधिक एम पंचेचाळीस किंवा इझुकी प्लस एम पंचेचाळीस. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ब्ल्यू कॉपर अधिक स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा कोनिका, अशा प्रकारच्या बुरशीनाशकांच्या फवारणी तुम्हाला या दरम्यान घेता येतात. ऊन पडलं, कोरडं वातावरण मिळालं की सिस्टेमिक बुरशीनाशकासोबत मॅन्कोझेब ॲड करून फवारणी घ्या, खूप चांगले रिझल्ट याच्यामध्ये मिळतात. धन्यवाद.